तर बघा, आता तुरी काढायचं काम चालू आहे आपलं रानात. तर केवढ्या मोठ्या आहे बघा तुरीच्या. हे बघा, ठीक आहे. शेंगा बघा कशा आहे त्या, आहे का भरले ते शेंगा कशा बघा. कशी झाड आहे ती मजबूत तुरीची बघा. आता ही का असं काढलंय माहितीये का, परत फुटून आलं पाहिजे आपल्याला, परत फुटून आलं कालवणाला ही होतंय ना. तर बघा कशी वाटली तुम्हाला तूर, तुरीच्या शेंगा. आणि ह्याच्यात वल्या पण अजून कुठं कुठं तर आहेत बघा बरं का, हो का माहितीये का. मीठ टाकून शिजवते ती, माहितीये ना तुरीच्या शेंगा अशा तोडायच्या आणि मीठ टाकून शिजवायच्या तुरीच्या शेंगा, खायला लय भारी लागते. पण केवढं आहे बघा, माझ्यापेक्षा मोठी एक एक फांदी आहे. एवढ्यातच एक भारा झाला ह्याचा. तर बघा, बघितले का एवढी मोठी तूर कधी, केवढी तूर आहे बघा ही. बघा केवढा भारा झालाय नाही का, झणझणीत मोठाच्या मोठा. कशा शेंगानं लतुडलंय नुसतं आहे का, भरले ते सगळ्या, आवाज येतोय. काही असं मोडून काढलं, हे असं फुलका टाकते ते खालनं काढायचं, पण ही फांद्या मग शेंगा ही होते त्या हो खाली पडते त्या, म्हणून शनी जरा त्यांना मोडून व्हायचं घ्यावं. आपल्याला महत्वाचं शेंगा, बाकी काय हो का. जोरात हाणलं की खाली गळते ते शेंगा, म्हणून शनी मोडलं. काय मोडून काय तू कापून पैत्यानं असं काढलं. कोल्हारी ठेवायला लागतंय, नाही तर शेंगा गळायच्या, बाकी काय नाही.
खाली पडले ते त्या परत गोळा कर. तर बघा तुरी मी रानातनं काढून घेऊन पण आलो आणि आता चोपाई बी घेतलंय का तर असं कडक उन्हात तापलं ना तर लगेच खळखळ खाली बी पडतंय बघा, हे का अशा शेंगा फुटते त्या बघा, हे का. म्हणून ह्याला उन्हातच चोपायचं असतं या, म्हणजे पटापटा निघतंय ते हो का. तर आता ही बघा बऱ्यापैकी सगळ्या शेंगा काढून चोपून झालंय. आता ही बाजूला उचलून ठेवते बघा. इथं ठेवू का हो? त्याला कुठं कुठं तरी आहे त्या शेंग्याला त्या काढायच्या. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला आता फक्त शेंगा जरा चोपले की झालं. तर बघा आमच्या तुरी अशा वाढवले त्या, माहितीये का तुरी अजून धुयाच्या बरं का ह्यातनं, का तर हे खराब निघणार आहे त्या का या धुतल्यानंतर हे अशा बांडालेल्या वगैरे किड्याने खाल्लेल्या हे धुवून परत हे करायच्या. अजून ह्याच्या खायच्या. झुळूक आली का वाऱ्याची? झुळूक येस्तवर थांबायला लागतंय. तर असं पाकडायला लागतं. आता वारं थांबलंय तर बघा सूप घेऊन.
घेतलं का तर आता वारं थांबलंय म्हणजे आता लय वेळ झाला तर वारं नाही आहे, म्हणून म्हणलं सूप आणावं आणि एवढं पटकन पाकडून घ्यावं. तर तुम्हाला आमच्या देशी विदेशी तुरी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा.